तर नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या विश्वा न्यू इन्फॉर्मेशन या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आपल्या जे चॅनलवरती आहे ते 3 महिन्यापासून एकही व्हिडिओ आलेला नव्हता, त्यामुळे मी जे आहे ते आज एक व्हिडिओ आपल्या चॅनलवरती टाकणार आहे आणि तो व्हिडिओ जो आहे तो अत्यंत महत्त्वपूर्ण व्हिडिओ आहे. ते व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पहा आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करा. कारण का मित्रांनो, तुम्ही जर चॅनलला सबस्क्राईब केले तर नवीन नवीन व्हिडिओचे तुम्हाला नोटिफिकेशन येत राहतील आणि चॅनलला आपल्या फक्त 15 सबस्क्रायबर्स कमी आहेत किंवा आपले चॅनल 200 सबस्क्रायबर्स पूर्ण होतील. तर लवकरात लवकर सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करा. तर मित्रांनो, व्हिडिओ आज आपण सुरू करूया. तर यामध्ये पाहू शकता, लाडकी बहीण योजना, या बहिणींचे पैसे होणार बंद, योजनेच्या अटी काय काय आहेत ते आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो पहा, येथे जे आहे ते दिलेलं आहे की एकाच कुटुंबात चक्क तिघी चौघी लाडक्या बहिणी पत्ता कट्ट होणार. हेडलाईन जे आहे ते न्यूजपेपरची हेडलाईनच येथे दिलेली आहे. पाहू शकता, एकाच कुटुंबात जर तिघी चौघी लाडक्या बहिणी जर असतील तर त्यांचा पत्ता कट होणार, म्हणजे त्यांना योजनेतून लाभ मिळणार नाही. पडताळणी जी आहे ते सुरू झालेली आहे यांची आणि बनावट कागदपत्रांच्या आधारावर योजनेचा लाभ मिळवणाऱ्यांना शासनाने दणका दिलेला आहे. ही जे आहे ते लोकमत वर्तमानपत्राची बातमी आहे, येथे जे आहे ते तुम्ही पाहू शकता. त्यानंतर विविध माध्यमातून पडताळणी सुरू. तर कोणत्या माध्यमातून पडताळणी सुरू होत आहे ते आपण इथे पाहूया. जिल्हा महिला व बालविकास विभागाकडे लाभार्थी महिलांचा स्पेशल डाटा नाही. एका कुटुंबात किती महिला लाभ उचलत आहेत यासाठी शासनाकडे पडताळणीसाठी विनंती केली आहे. तेथून डाटा प्राप्त झाल्यानंतरची एका कुटुंबात 3हून अधिक लाभार्थींची संख्या निश्चित होईल अशी माहिती सूत्रांनी दिलेली आहे, ते पाहू शकता. त्यानंतर पडताळणीनंतर महिलांचा लाभ होणार कुटुंबात, येथे जे आहे ते पाहू शकता. कुटुंबामध्ये महिलांचा लाभ होणार, पडताळणीनंतर महिलांना लाभ होणार. कुटुंबात चारचाकी वाहन असलेल्या महिला, आयकर भरणाऱ्या महिलांचा लाभ बंद झालेला आहे. शासनाकडून सुरुवातीला या योजनेचा लाभ सदर महिलांना मिळाला. पडताळणी झाल्यानंतर योजनेचे हप्ते वितरित करणे बंद होणार आहे. त्यामुळे अपात्र लाडक्या बहिणी चांगल्याच धास्तावल्या आहेत. जर तुमच्या घरामध्ये चारचाकी वाहन असेल आणि तुम्ही जर आयकर भरत असाल तर तुम्हाला जो आहे तो लाभ या ठिकाणी बंद होणार आहे. येथे जे आहे ते तुम्ही पाहू शकता. हे जे आहे ते लोकमत वृत्तपत्रावरती बातमी आहे. तर आपण यामध्ये पाहू की लाडकी बहीण योजनेसाठी निकष व अटी काय आहेत. तर येथे जे आहे ते मी तुम्हाला दाखवत आहे की या योजनेसाठी अटी काय आहेत. तर येथे जे आहे ते पहिली अट, लाडकी बहीण योजनेच्या लाभासाठी महिलेचे वय 21 ते 65 वर्षादरम्यान असावे.
तर पाहू शकता, महिलेचं जर वय 21 वर्षापेक्षा कमी आणि 65 वर्षांपेक्षा जास्त जर असेल तर तुमचा जो आहे तो लाभ निश्चितच बंद होऊ शकतो. त्यानंतर दुसरं आहे, अर्जदाराचे स्वतःचे बँक खाते आधार कार्डाशी जोडलेले असावे. तर येथे पाहू शकता की अर्जदाराचे खाते असून चालत नाही, तर ते खाते जे आहे ते लिंक असणं गरजेचं आहे. आधार कार्डाशी लिंक असणं गरजेचं आहे. त्यानंतर अर्जदाराच्या कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न 2.5 लाख रुपयांपेक्षा जास्त नसावे. 2.5 लाख म्हणजेच 2.5 लाखांपेक्षा अर्जदारांच्या कुटुंबाचे उत्पन्न नसावे, त्यामुळे देखील तुमचा लाभ बंद होऊ शकतो. त्यानंतर चौथी योजना देखील येथे तुम्ही पाहू शकता, चौथी अट पाहू शकता, एका घरामध्ये 3-4 जणी जर लाभ घेत असतील तर त्यांचा हप्ता बंद होणार आहे. हे ते तुम्हाला मी अगोदर सांगितलेलं आहे. तर ह्या ज्या आहेत ते मित्रांनो अटी आहेत, 4 अटी आहेत. ह्या जर अटीमध्ये तुम्ही बसत असाल तर तुमचा हप्ता जो आहे तो बंद होण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आपला कसा वाटला हे निश्चित कळवा आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तर धन्यवाद मित्रांनो.